मागील आठवड्यापासून राज्यातील पावसाचा जोर ओसरला आहे. त्यामुळे शेती कामांना वेग आलाय. राज्यात आज मुख्यतः उघडीपीसह तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पुढील पाच दिवस विविध भागात उघडीप राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, साताऱ्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावण्याचा अंदाज आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीप राहण्याचा अंदाज आहे. राज्यात पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावतील, परंतु प्रामुख्याने पाऊस विश्रांती घेण्याची शक्यता आहे. विविध भागात आता फवारणी, खुरपणीची कामे सुरू आहेत. कोरड्या हवामानामुळे कामांना देखील वेग आलाय. मागील आठवड्यात बहुतांश भागात जोरदार सरीनं हजेरी लावली होती, त्यामुळे शेती कामांना ब्रेक लागला होता. आता पावसाने विश्रांती घेतल्यानं कामाला पुन्हा वेग आलाय.